भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक कुटुंब प्रमुखाने प्रथम आपल्या कुटुंबाचा विकास केला पाहिजे. आता कुटुंबामध्ये पती पत्नी आणि आजी आजोबा आणि नातूपंतू असतात. या सर्वांनी लहान लेकरावर लहानपणापासून सुसंस्कार जर टाकले तर ते एक ज्ञानी होतात, त्याचप्रमाणे प्रामाणिक होतात आणि आईवडिलावर प्रेम करून त्यांच्या आज्ञा पाळतात. म्हणून आपला परिवार सुशिक्षित करणे हे आद्य कर्तव्य आहे. नंतर सामाजिक कार्य करा, त्यानंतर जागतिक कार्य करणं देखील आपलं कर्तव्य आहे. अशा रीतीनं आपण आपल्या जीवनाची वाटचाल जर केली तर आपल्याला सुख, शांती, आनंद आणि दीर्घ आयुष्य मिळते.
आप आपल्या भारतीय स संस्कृतीमध्ये कुटुंब पद्धतीला फार महत्त्व दिलेलं आहे. जे काही या जगाला सुसंस्कृतपणा, सभ्यपणा मिळालेला आहे, त्याचं खूप मोठं योगदान हे भारतीय संस्कृतीचं आहे. कुटुंब पद्धत म्हणजे आपल्या पती पत्नी आणि कुटुंबातले जे काही ज्येष्ठ असतात, वडीलधारी आईवडील असतात, आजी आजोबा असतात, त्यांनी त्यांच्यासोबत बसणं, त्यांचा सहवास लाभणं हे फार गरजेचं असते. कारण त्यांच्याकडून त्यांच्या जीवनाचा सारांश मिळतो. त्यांनी अनुभवलेल्या ज्या काही गोष्टी असतात ते आपल्या कुटुंबातल्या येणाऱ्या पिढीला, म्हणून ते त्यांचं मूल असो, नातवंड असो, या सर्वांना ते त्यांच्या जीवनाचा सारांश म्हणा, अनुभव म्हणा, चांगल्या गोष्टी म्हणा, संस्कार म्हणा, जीवनमूल्य म्हणा, मानवी मूल्य म्हणा, हे सर्व गोष्टी ते शिकवीत असतात. तेव्हा त्यांच्याजवळ आयुष्य दिवसातून एक काही क्षण म्हणा, काही वेळ म्हणा, त्यांच्यासोबत सोबत त्यांच्या सहवासात आपण नक्की घालवला पाहिजे. जिथं आपल्याला जो काही समाजात आपण आपलं व्यक्तित्व असतं, त्याही पेक्षा जो काही आपल्याला आलेला असता अहमपणा, जे काही समाजात आपलं नाव म्हणा किंवा जे काही स्थान असते, परंतु जेव्हा आपल्या कुटुंबातले आईवडील म्हणा, आजी आजोबा असतात, त्यांच्यासमोर आपण लहान असतो, जिथं आपल्याला नम्रपणा, विनम्रपणा येतो, ज्यातून त्यांच्याकडूनही शिकायला भेटतो आणि आपला कुठला कुठंतरी काही गोष्टीमुळं आलेला अहंकार हा गळून पडतो. त्यासाठी फार महत्त्वाचा असतो आपल्या कुटुंबात आपले आईवडिलांसोबत राहणं किंवा आजी आजोबा सोबत राहणं, त्यांचा सहवास मिळणं हे हे येणाऱ्या पिढीसाठी फार गरजेचं आहे. सध्याच्या आधुनिक युगामध्ये मोबाईल मुळं म्हणा किंवा इतर काही इलेक्ट्रॉनिक गॅजेटमुळे म्हणा, या एकमेक एकत्र येऊन बसणं हे खूप दुर्मिळ झालेलं आहे. प्रत्येकानं आपल्या कुटुंबात किमान सात आठ दिवसात म्हणा किंवा रोज जरी झालं शक्य झालं तरी ठीक आहे, ते एकत्र येऊन बसावं, त्यांच्यासोबत चर्चा करावं, त्यांच्यासंग बोलावं. त्यांचं जे काही आपल्या कुटुंबातले जे काही ज्येष्ठ आहेत, वडीलधारी आहेत, त्यांच्या आरोग्याची विचारपूस करावी, म्हणजे त्यांनाही जीवन जगण्याची एक उमेद भेटते. कारण आपलं आयुष्य एक चार दिवसाचं, बालपण, किशोरावस्था, तरुणपण, प्रौढपण आणि वृद्धपकाळ हे कधी निसटून जाईल याची जाणीवही नस म्हणजे नकळतपणा लक्षातही येत नाही आणि असंच वय निघून जातं, ज्यात आपल्याला जगायचं राहून जातं, या जीवनाचा आनंद घ्यायचा राहून जातो. तेव्हा आपल्या जीवनाचा आनंद, आपल्या ईश्वराने जीवन हे आनंदी जगण्यासाठी किंवा चांगल्या प्रकारे अनुभव घेण्यासाठीच दिलेलं आहे. तर माझं सर्वांना म्हणजे आज आमचे आजोबा पर परत एकदा आमच्यासोबत आले, घरी आले होते. त्यांच्यासोबत हा व्हिडिओ परत एकदा करावासा वाटला आणि त्यांच्यासोबत आल्यानं किमान दहा पाच मिनटं का होईना त्यांच्यासोबत मी चर्चा करतो, विचारतो. तेही आम्हाला अध्यात्माचं ज्ञान किंवा जीवनाचा सारांश म्हणा, इतर अनेक चांगल्या गोष्टी ते त्यांच्या जीवनातल्या सांगतात, जे आपल्याला अनुकरणीय असतात आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी सीख मिळते. असे प्रत्येकजणच आपल्या कुटुंबातले वडीलधारी मंडळी ते आपल्याला चांगलं सांगतात. त्यांच्या वैयक्तिक जीवनात काहीतरी जे गोष्टी असतात, आज आमचे आजोबा प्रामाणिकपणा, कामाबद्दल असलेलं कर्तृत्वपणा या गोष्टीबद्दल खूप काही चांगलं सांगतात, जे मलाही तशाप्रमाणे काम करण्यासाठी कर्तव्य दक्षता म्हणा या गोष्टी किंवा कृतज्ञता, म्हणजे आपल्याला ज्यांनी कोणी आपल्या आयुष्यात मदत केलेली असते हं त्यांचा उपकार म्हणा किंवा कृतज्ञपणा ठेवावा.